स्वागतम. मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता पंकज काका रमाला घेऊन हे कावेरीच्या घरी येतात. तेव्हा आता पंकज काका म्हणतात की अगं मंगले, कावेरी वहिनी कुठे? रमा आली आपली, रमा आली. तर लगेचच कावेरी आणि मंगला मावशी रमाला बघतात आणि दोघींना मोठा आनंद झालेला असतो. पण त्याचबरोबर आता सनी तिथे आलेला बघून पंकज म्हणतो की हे बघा कोण आलंय दुसरं. तर सनीकडे बघत मंगला मावशी म्हणते की झिपरिया. तर लगेचच सनी अवाक होऊन मावशीकडे बघतो. तेव्हा आता पंकज म्हणतो की अरे हो, तू रमाचा होणारा नवरा होणार आहेस ना, मग तुला झिपऱ्या म्हटलं तर काही हरकत नाही. पंकज म्हणतो की ते त्यांचं नाव सनी आहे, सनी. तर आता लगेचच पंकज म्हणतो की सिनेमामधले सनी नाही बरं का, हे आपले जावई होणारे सनी आहेत. तेव्हा लगेचच मावशी म्हणते की जावई, तर पंकज म्हणतो हो. तेव्हा आता कावेरी म्हणते की बरं तुम्ही बसा ना. तर सनी खाली बसतो. सनी म्हणतो की काय आहे ना, आपली आता लग्नासाठी हे व्हायला पाहिजे ना, म्हणजे बातचीत. तर लगेचच कावेरी म्हणते की हो हो. तेव्हा आता पंकज आता कावेरी आणि मंगला मावशीला सनीची ओळख करून देतो आणि सनीला म्हणतो की ही माझी बायको मंगला आणि ह्या कावेरी रमाची आई. तेव्हा आता ते ऐकता सनी पटकन कावेरीच्या अंगावरती धावून येत कावेरीच्या पाया पडू लागतो. तर कावेरी म्हणते हे काय? तर पंकज म्हणतो की त्यांची स्टाईल आहे. तेव्हा आता पंकज मावशीची ओळख करून देतो. तर सनी पुन्हा मावशीकडे धावत येतो. तर लगेचच मावशी म्हणते की राहू द्या राहू द्या. सनी आता कावेरीच्या घराकडे बघत म्हणतो की घर तर छोटं आहे पण मस्त आहे, आमचा भला मोठा राजवाडा आहे आणि तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुमची मुलगी आता आयुष्य आरामात राजवाड्यात राहणार. तेव्हा आता सनी म्हणतो की अहो तुम्हाला काय मुलगा भेटला, नशीब काढलंय तुमच्या मुलीने, असा मुलगा तुम्हाला कुठे भेटेल का? तर पंकज म्हणतो बरोबर आहे. मावशी म्हणते की त्याचं काय आहे ना, आम्ही तुम्हाला ओळखत नाही, तेव्हा आम्ही तुमच्यासाठी भारी जेवण करते. तेव्हा आता पंकज म्हणतो की एकदम तर्रीवालं बरं का. तर मावशी असतच म्हणते की हो एकदम तर्रीवालं. आणि मावशी आता स्वयंपाक करायला जाते. तेव्हा आता सनी म्हणतो की तुमची आई तर तुमच्यासारखीच गोड आहे. तर हसतच रमा म्हणते की पण तुम्हाला तिखट आवडतंय ना? सनी म्हणतो हो मग. त्यानंतर आता कावेरी आणि मंगला मावशी आता सनीसाठी स्वयंपाक तयार करू लागतात. तर मावशी आता मिरची कुटत असते. तर आता कावेरीने खूप अशी मिरची घालून आलू मटरची भाजी केलेली असते. आता सगळेजण सनीला जेवायला बसवायला सांगतात आणि ताट आणतात. तर आता सनी जेवण करू लागतो. तर जेवण खूप तिखट असते. रमा म्हणते काय झालं? अहो तुम्हीच तर सांगितलं होतं ना तुम्हाला तिखट आवडतं, असं तरतरीत मिरचीवालं. तर सनी म्हणतो हो हो. तर रमा म्हणते की खा की मग. तेव्हा आता सनी जेवण करतो.
हसतच सनी म्हणतो की आवडलं आपल्याला जेवण, पण हे जरा जास्तच तिखट आहे, असे म्हणत पाणी पिऊ पिऊ आता सनी ते जेवण खातो. पंकज म्हणतो आवडलं ना का? तर सनी म्हणतो हो हो. तेव्हा आता पंकज म्हणतो की चला तर मग आता सगळं ताट पुसून स्वच्छ करायचंय. रमा म्हणते की हे तर काहीच नाही, आमच्या घरात यापेक्षा तिखट करतायत. तर सनी म्हणतो हो का? आणि डोक्याला घाम येत सनी आता जेवण करू लागतो. तर आता पंकज म्हणतो की मजा येते ना? तर हसतच सनी म्हणतो की खूप मजा येते. आणि आता डबा टाकायला जागा कुठे? तर आता मावशी कावेरी सगळे हसू लागतात. तर आता पंकज जागा दाखवतो. इकडे आता रमाकांत हा दरवाजासमोर एरझऱ्या मारत असतो. तर तेवढ्यात अक्षय तिथे येतो आणि म्हणतो की काका अरे काय झालं, तू तर खूप टेन्शनमध्ये दिसतोयस. तेव्हा आता विचार करत रमाकांत म्हणतो की अरे अक्षय, कालपासून रेवाला सोडण्यासाठी अभि गेलाय पण अजूनही आला नाही. तेव्हा आता अक्षय म्हणतो की काय? तर तेवढ्यात दरवाजात आभ्या तिथे येतो. तर आता आभ्याला बघताच आता अक्षय म्हणतो की काय रे आभ्या, रेवाला सोडायला गेला होता आणि इतका वेळ आणि आत्ता एकटाच आला. तर आता आभ्याच्या तोंडाचा दारूचा वास येऊ लागतो आणि आभ्या तिथून जाऊ लागतो. तेवढ्यात रमाकांत आभ्याच्या खांद्यावर हात ठेवत आभ्याला थांबवतो आणि म्हणतो की अभि, तुला साधा फोन बिन करता येत नाही का? आणि आज सुद्धा तू दारू पिऊन आलाय का? तेव्हा आता आभ्या म्हणतो की मी रेवाला सोडायला गेलो होतो, पण रेवाला सोडून येता येता मला बार दिसला आणि माझी नजर तिकडं वळली आणि मी दारू पेलो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की काय रे अभि, तुला साधं एक गोष्ट सोडायला जमत नाही. तर आता आभ्या म्हणतो की पण खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, सॉरी, आता मी पुन्हा ही चूक करणार नाही. त्यानंतर आता तेवढ्यात आई आजी तिथे येते आणि म्हणते की अरे वा, तुम्ही सगळे तर एकत्रच दिसलात, बरं झालं, आणि रमासुद्धा घरामध्ये नाही आहे. तेव्हा आता आभ्या आई आजीकडे बघतो. अक्षय म्हणतो की आई आजी, तू एवढ्या उत्साहाने इथे आलीस, काही सेलिब्रेशन वगैरे आहे का? तर आई आजी म्हणते की हो. आई आजी म्हणते की मी आज रेवाला सुद्धा इथे बोलावलेलं आहे आणि आज आपण घरामध्ये एक पार्टी ठेवणार आहोत. अक्षय म्हणतो की कसली पार्टी? तर आई आजी म्हणते की अरे आज मला खूप आनंद होत आहे आणि रेवा आणि तुझ्या लग्नाचं मला पार्टीमध्ये अनाऊन्समेंट देखील करायचं आहे. तर आता आजी अक्षय आणि रेवाची एंगेजमेंट करत असल्याचे बघून आता आभ्याला मोठा धक्का बसतो आणि आभ्या म्हणतो येतो मी, आणि रागाने आभ्या आतमध्ये निघून जातो. तर अक्षय म्हणतो याला काय झालं? तर आता आभ्या निघून जाताच इकडे अक्षय देखील विचारात पडतो. इकडे आता बाहेरून डब्बा करून आल्यानंतर इकडे सनी हा पुन्हा खुर्चीवर येऊन बसतो. तर मावशी आणि कावेरी म्हणते की आता कसं वाटतंय? तर पोटाला हात लावत सनी म्हणतो की आता बरं वाटतंय. आणि पुन्हा आता सनी हा बाथरूमला पळतो आणि आता सनी हा बाथरूममधून घरात, तर घरात बाथरूममध्ये एरझाऱ्या मारत असतो आणि आता सगळेजण सनीकडे बघत हसत असतात. आणि आता सनी पुन्हा खुर्चीवर येऊन बसतो. तर आता सनीच्या अंगाचा शर्टसुद्धा सनीने काढलेला असतो आणि बाहेर जाऊ जाऊ सनीची आता फटफजिती झालेली असती. पुन्हा आता सनी आता म्हणतो की मला जावं लागेल, माझी जाण्याची वेळ झाली. तेव्हा आता तोंडाला हात लावत रमा म्हणते की जा जा आणि पळतच सनी आता पुन्हा बाथरूमला जातो. तर मावशी आणि कावेरी हसू लागतात. आणि आता इकडे आई आजीने अक्षयच्या एंगेजमेंटच्या पार्टीची सगळी काही तयारी केलेली असते आणि रेवासुद्धा अक्षयसोबत आता पार्टीमध्ये आलेली असते. रेवाला बघताच आता आई आजी म्हणते की रेवा, काय फंटॅस्टिक दिसतेस तू. तर रेवा म्हणते की thank you आई आजी. त्यानंतर आता इकडे आभ्या रेवाला बघतो आणि आभ्याला खूप राग आलेला असतो. आनंद आणि आता सगळे आल्यानंतर आई आजी म्हणते की आले का सगळे? आणि आई आजी म्हणते की आज मला ऑफिशियली सगळ्यांसमोर एक अनाऊन्समेंट करायची. सगळेजण आता आई आजीकडे बघत आई आजीचे बोलणे ऐकू लागतात. तर आता आई आजी म्हणते की आजपासून बरोबर 2 आठवड्यांनी अक्षय आणि रेवाची एंगेजमेंट होणार आहे. तर ते ऐकून आनंदाने खुश होत अक्षय आता रेवाच्या गळ्यात हात टाकतो. आई आजी म्हणते की त्या निमित्ताने आज ते एकमेकांसोबत केक काटणार आहेत आणि एकमेकांना भरवणार आहेत. आणि आता सगळेजण बघत असतात. तर आई आजी हसतच म्हणते की अरे काय झालं, वाजवा टाळ्या. तर सगळेजण टाळ्या वाजवतात. आनंद फक्त बघत असतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे आनंद, वाजव ना टाळ्या, अरे तुझ्या भावाचा साखरपुडा आहे. अक्षय म्हणतो की काय दादा आणि अरे आभ्या. तर मोठ्याने आभ्या आता जोरजोराने टाळ्या वाजवतो आणि रेवाकडे बघू लागतो. अक्षयने आता रेवाच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो. तर आई आजी म्हणते की अरे कुणीतरी फोटो काढा ना. तर शशिकांत म्हणतो की आई मी आहे ना. आणि लगेच शशिकांत उभा राहून आता मोबाईल काढतो आणि म्हणतो की बाछड्या, तू खुश आहेस ना? तर अक्षय म्हणतो की हो. तर तेवढ्यात सीमा बाहेर येते आणि ते सगळे दृश्य बघून सीमाला मोठा धक्का बसलेला असतो. शशिकांत म्हणतो की वा रे बाछड्या, तुला खरीच शेरणी मिळाली शेरणी, आणि मस्तच होणार आहे. आणि लगेचच शशिकांत म्हणतो की वा रे वा, क्या बात है आणि नाईस सेलिब्रेशन असे म्हणत लगेचच आता समोर टेबल ठेवतात आणि टेबलवर केक. आणि आता लगेचच शशिकांत हा फोटो काढू लागतो. तर रेवा म्हणते की अक्षय चल ना केक कापू. तेवढ्यात आई आजी म्हणते की एक एक मिनिट. तेवढ्यात आई आजी रमाकडे बघते, रमा तिथे आलेली असते. तर आई आजी म्हणते की एक मिनिट, मला पुन्हा एकदा अनाऊन्समेंट करायची, कारण माझा आनंद गगनात मावेनासा होतोय आणि बरोबर 2 आठवड्यांनी आपली अक्षय आणि रेवाची एंगेजमेंट असल्याची आता आई आजी पुन्हा रमासमोर अनाऊन्समेंट करते. आणि आता आई आजीचे बोलणे ऐकून सीमा आणि रमाला मोठा धक्का बसलेला असतो. तर अक्षय हसतच रेवाला म्हणतो की चल रेवा, कमॉन आणि केक कापू. आणि अक्षय आणि रेवा आता केक कट करतात. आणि आता पटकन आता अक्षय केक कट करून प्रेमाने तो केक रेवाला भरवतो. तेवढ्यात आता तिथे आलेल्या दोन बायका म्हणतात की यांचं तर अगोदर लग्न झालं होतं ना. तर दुसरी बायको म्हणती की लग्न झालं होतं पण या मोठ्या लोकांचं काय, कधीही लग्न करतात, कधी याच्याबरोबर तर कधी तिच्याबरोबर, यांचं कुठं काढावा. पहिली बायकोसुद्धा व्यवस्थित आहे तरीसुद्धा दुसरं लग्न कमाल आहे बाई यांची, अशी आता बायका चर्चा करू लागतात.
तर आता रेवा म्हणते की चला केक तर खाऊन झाला, तर आता डान्स करूया. तेव्हा आब्याला मोठा धक्का बसतो. तर आता रेवा म्हणते की ए अक्षय चल आता डान्स करूया. तर मयुरी म्हणते की कपल डान्स. तर आता रेवा म्हणते की चल ना अक्षय प्लीज कमॉन. तर आईयाची म्हणते की चल ना रे अक्षय कमॉन. आणि आता शशिकांत म्हणतो की अक्षय चल रे बछड्या आता मस्त डान्स कर. तर अक्षय सुद्धा आता रेवासोबत डान्स करू लागतो. गाण्याच्या तालावरती घेर धरून आता रेवा आणि अक्षय डान्स करत असतात. तर रमाला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता सीमाने डोक्याला हात लावलेला असतो. आणि आता प्रेमाने रेवा आणि अक्षय डान्स करत असताना अक्षय आता रेवाच्या जवळ येऊ लागतो. तेव्हा आता लगेचच सीमाला खूप राग येतो आणि सीमाला ते बघणं आता असह्य होऊन रागाने सीमा आता अक्षयचा हात धरते आणि म्हणते की हो बाजूला आणि चल आतमध्ये, असे म्हणत आता सीमा अक्षयचा हात धरून अक्षयला आतमध्ये घेऊन जाते. तेव्हा रेवा म्हणते की अक्षय काकू अहो काय झालंय? तर लगेचच आई आजी म्हणते की या सीमाला ना सुद्धा काय करावं कधी काही कळत नाही. आई आजी म्हणते की हा अक्षय रेवाजवळ यायला लागला की या सीमाला काहीतरी होतंच. इकडे आता रागाने सीमा अक्षयला बेडरूममध्ये घेऊन येते आणि बेडरूमचा दरवाजा बंद करते. तेव्हा आता अक्षय म्हणतो की आई काय झालं? तर बोट करत सीमा म्हणते की अरे काय झालं हे तुझ्या मनाला विचार ना अक्षय. तेव्हा आता सीमा म्हणते की अक्षय काय चाललंय तुझं? तर अक्षय म्हणतो की आई आता काय चुकलंय माझं सांगशील का? तेव्हा राग येऊन जोराने सीमा अक्षयच्या कानाखाली मारते आणि जोराने आता सीमाने अक्षयच्या कानाखाली मारताच अक्षय आता तोंडाला हात लावतो. तर बोट करत सीमा म्हणते की अक्षय तुला जर आठवत नसेल तर मी सांगते, तू हे जे काही करतोयस ना ते चुकीचं करतोयस. सीमा म्हणते की तुझं अगोदरच लग्न झालंय आणि तुझ्या बायकोचं नाव आहे. तर अक्षय म्हणतो की रमा. तेव्हा अक्षयच्या तोंडून ते शब्द ऐकता सीमाला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता अवाक होऊन सीमा म्हणते की म्हणजे तुला रमा? तर अक्षय म्हणतो की हो आई मला सगळं आठवतंय. अक्षय म्हणतो की प्लीज आई तू अगोदर शांत हो, मला सगळं आठवतंय. तर सीमा म्हणते की अरे पण तू. अक्षय म्हणतो की आई हा तोच तुझा अक्षय आहे ज्याची स्मृती गेलेली नाही. तेव्हा आता अक्षयकडे येत सीमा म्हणते की हे इतक्या दिवसापासून हे जे नाटक चाललं होतं हे सगळं कशासाठी? तेव्हा आता अक्षय म्हणतो की आई पहिल्या दिवसापासून मला सगळं आठवतंय, पण त्यामागे काही कारणं होती आई. सीमा म्हणते की अरे पण हे सगळं नाटक आणि हे सगळं एवढं कशासाठी? तर अक्षय म्हणतो की आई मला सगळं आठवतंय, पहिल्या दिवसापासून काय झालं, कसं झालं, कोणी केलं. अक्षय म्हणतो की आणि बाकीचं सुद्धा काही कारणं आहेत. तर सीमा म्हणते की काय कारणं आहेत अक्षय? तर अक्षय म्हणतो की आई मला बदला घ्यायचा आहे. तर घाबरत सीमा म्हणते की अक्षय कसला बदला आणि कुणाचा बदला? तर अक्षय म्हणतो की आई मी तुला सगळं सांगतो, तू अगोदर शांत हो. सीमा म्हणते की अक्षय तुझ्या डोक्यात जे काही चाललंय ना ते मला स्पष्ट सांग. तर अक्षय सीमाला समजावत म्हणतो की आई मी तुला सगळं सांगतो, पण तू फक्त दम धर.
तर अक्षय म्हणतो की आई, पण फक्त हे जे काही आत्ता तू केलंस ना ते रमाने करायला हवं होतं. रमाने सगळ्यांसमोर सांगायला हवं की हा माझा नवरा आहे. तिने सगळ्यांच्या समोर सगळ्यांना तोंड देऊन असं वागायला हवंय, असे आता अक्षय सीमाला सांगतो. अक्षय म्हणतो की मी असं करून ती चिडेल, स्वतःच्या हक्कासाठी भांडायला उठेल आणि सगळ्यांना तोंड देऊन स्वतःच्या पायावर उभी राहील आणि त्यासाठी मी हे सगळं करत असल्याचे अक्षय आता सीमाला सांगतो. तेवढ्यात आता शशिकांत दरवाजावरती थाप मारत तिथे येतो. तर घाबरत सीमा म्हणते की अक्षय, आता काय करायचंय? तर आता अक्षय सीमाला म्हणतो की आई, तू इथे बस. आणि अक्षय आता दरवाजा उघडतो तर शशिकांत आतमध्ये येतो. तेव्हा सीमा आता पोट दुखत असल्याचे नाटक करते आणि आता आई ग पोट दुखतंय असे बोलू लागते. तर आता अक्षय म्हणतो की अहो, आईचं पोट दुखतंय, तिला त्रास होतोय हो. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की कायमचंच आहे रे ते तिचं आणि एकदमच पाताळ यंत्रीबाई आहे ही. तेव्हा अक्षय म्हणतो की अहो, तुम्ही काय बोलताय? शशिकांत म्हणतो की काही चांगलं दिसलं आणि बघितलं की लगेच तिचं डोकं दुखायला लागतं. तर सीमा म्हणते की डोकं नाही व पोट. तर शशिकांत म्हणतो की तेच ते पोट दुखायला लागतं. तेव्हा आता अक्षय म्हणतो की शशिकांत मुकादम, ती माणूस आहे, यंत्र नाहीये, तुम्ही सांगितलं की लगेच उठायला आणि बसायला. तेव्हा आता अक्षय म्हणतो की तिला त्रास होऊ शकतो, तिची तब्येत दुखू शकते आणि तुम्हाला पार्टीपेक्षा आता हिच्या तब्येतीपेक्षा पार्टी महत्त्वाची आहे का? इकडे आता सीमाने सुद्धा आयडिया केलेली असते आणि आता रमा ही सीमाकडे येते. तेव्हा आता सीमा म्हणते की माझ्या अक्षयने रेवासोबत लग्न केलं तर आणि त्याची जर स्मृती परत आली तर मला सुद्धा माझ्या होणाऱ्या सुनेबरोबर जमून घ्यावाच लागेल नाही का रमा? तेव्हा आता रमाला मोठा धक्का बसलेला असतो आणि लगेचच रमा आता अक्षयकडे येते. तर आता इकडे अक्षय हा बाहेर हॉलमध्ये टेबलवर बसून आता झोपा डुकल्या मारत असतो. तर तेवढ्यात रमा तिथे येते आणि अक्षयचा हात हलवत म्हणते की अय्या, तुम्ही माझ्यासाठी झोपलात का इथे? तर अक्षय आता रमाला म्हणतो की माझ्यासाठी आणि रेवासाठी ब्रेकफास्ट घेऊन ये. तेव्हा आता रागाने रमा ही अक्षयकडे बघते. तेव्हा आता सगळ्यांच्या समोर सगळ्यांच्या नाकावर टिचून अक्षय हाच माझा नवरा असे आता रमा कसे सगळ्यांना ठणकावून सांगते आणि हक्कासाठी उभा राहून आता सगळ्यांना तोंड देत रमा कशी पुन्हा अक्षयची आता बायको होते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.